माळा.
ही घंटी आणली, घंटी.
घंटे आणलेले आहे, एकदम मस्त माळा आणलेले आहे. इकडं ओढणी आणलेले आहे.
ओढणी आम्हाला दोनच भेटल्या, कारण आहे ना कलरच नव्हते तिथे छान छान, त्यामुळे दोनच ओढणी आणले. आणि व्हाईट कलरची
आणि
हीरो आ गया.
पाहिजे होती, व्हाईट कलरची पाहिजे होती,
त्याच्यानंतर ग्रास आणलेलं आहे.
व्हाईट कलरची पाहिजे होती.
हीरो आ गया हीरो.
अख्खं मार्केट फिरलो पण आम्हाला व्हाईट कलरची ओढणी भेटली नाही.
हो, त्याच्यानंतर थर्माकॉल आणलंय.
थर्मोकॉल व्हाईट कलरच्या ओढण्या संपून गेलेल्या.
नाही सरक ना काय
दादा मागव ना.
हे बाई कसं झालं आता?
थर्माकॉल आणलंय. वा, मस्त बॉल झाला रे बब्बल.
आणि हे फुलं आणले लावायला.
त्याच्यानंतर फुलं आणलेले, फ्लावर आणलेले मस्त छान पैकी.
गणपती बाप्पा आशीर्वाद.
आणि इकडे आणलेले आहे माळा आणलेले आहे खूप छान पैकी बाप्पासाठी.
आणि हे माळा. आता बाकीचे सगळे डेकोरेशन झाल्यावर दाखवू तुम्हाला.
हो, खूप छान छान माळा आणलेल्या.
या वेगवेगळ्या पद्धतीचे आणले.
आज खूप दोन अडीच 2-3 हजाराचा आज खरेदी केलं मस्त पैकी
5000.
आणि महागाई किती वाढली आहे.
बाप्पासाठी.
ह्या माळा 150-150 रुपयाला एक आहे.
600 रुपयाच्या माळा आहे चार.
600 रुपयाची चार माळा. तर लाइटिंग आणली. हे 100 रुपयाचे आहे, हे ग्लास 100 रुपयाचे,
हा ग्रास आणलं. त्याच्यानंतर ही छान छान मस्त सुरेखाची इच्छा होती ही लाइटिंग घ्यायची.
बारडी 100 रुपयाचे.
ही लाइटिंग पण खूप छान आणलेली आहे.
लावून दाखवू का?
प्रत्येक वेळेस
त्याच्यानंतर आणलं, लाइटिंग आणलेलं आहे भारी एकदम सर्कल मध्ये फिरतो तो. तर आता इकडं काय डिस्कशन चालले आणि आता आम्हाला डेकोरेशन करायचं आहे. हा लाइटिंग आणलेलं आहे.
डायरेक्ट करंट बसायला नाही रे.
शॉक बस नाही का वायर होईल असं. तुम्ही काय म्हणले मला
म्हणलं आज कोळी लोकांना दिसते.
मागच्या वेळेस बी कोणतरी मला म्हणत होतं तू कोळी लोकांना दिसती.
हा
इकडं चालू आहे आता मेजरमेंट घेऊन कटिंग करायचं, पंडाल बनवायचं आहे. तर ह्यावेळेस पाईप काय आणले नाही आम्ही, म्हणजे आमच्याकडे पाईपच नाही पंडाल बनवायला. आम्ही काठ्यांचा जुगाड
आणला एक ऑफिसमध्ये.
करून आता पंडाल बनवणार आहे आम्ही. चला आता बनवा. याला पंडाल म्हणते, पंडाल उभा करायचा आहे आम्हाला. तर आता आम्ही असं जुगाड लावलेलं आहे,
काय जुगाड जुगाड
जुगाड बा आमचं जुगाड
जुगाड लावलंय. आता बघू ट्राय मारून जमलं तर आहे, नाही तर उद्या डायरेक्ट पाईप घेऊन येऊ.
जुगाड तिकडे खाली पडतो.
डेकोरेशन. इकडे मंडप उभा राहिलेला आहे आणि इकडे सुरेखाचं चाललंय जीव खाऊन. अनु कंटाळली वाटतं, अनुच्या डोक्याने चालू आहे सगळं. तू तिकडेच उभी राहा, मी येऊ नको बसायला इकडे.
तर आता इथं डेकोरेशन चालू आहे आणि प्रत्येकजण वेगवेगळे आयडिया सांगतंय, हे असं लावा ते तसं लावा, त्यामुळे खूप जास्त वेळ लागतोय, कारण प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे आणि सगळ्यांचं एकमत व्हायला खूप जास्त वेळ लागला. त्यामुळे मग डेकोरेशन 1-1.5 वाजेपर्यंत एवढंच कंप्लीट झालं होतं, बाकीचं राहिलं होतं सगळं करायचं राहिलं होतं. त्यामुळे मग रात्री 1-1.5 वाजला होता, खूप जास्त उशीर झाला होता. म्हणून मग सकाळी उठून लवकर उठून डेकोरेशन करायचं ठरवलं. आणि आता फक्त एवढंच आहे, एवढं डेकोरेशन झालेलं आहे, माळा वगैरे लावून झालेल्या आहे चारी बाजूंनी. आणि आता बघू कसं कसं आयडिया सुचेल तसं तसं डेकोरेशन करेल.
तर आता या पद्धतीचं डेकोरेशन तयार झालेलं आहे आणि आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर माझ्याकडून तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या पद्धतीने असं सिंपल डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. कसं वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. मी तुला ते सांगितलं.
तर आता चालू आहे आता रांगोळीचे कलर भरायचे. रांगोळी काढली छान छान मस्त पैकी.
इथं मध्यभाग आहे ना, सेंटर इथं आहे ना,
सेंटर तिथं कसं काय?
मग
इथं हा तिथं, हा तिथं आहे, तिथं.
इथं सेंटर आहे ना.
दे वाटी दे.
चौक कधी भरला होता का नव्हता रे असा तिरका भरायचा असतो याडा बाई.
काय स्वास्तिक काढायचंय तिथं, आधी इकडून करायचं असतो.
हा.
कुठून केलं तर सारखंच आहे ना.
कर गं बाळा ते
मला आज का मध्ये पण ठेवतं का? मला वाट बनवायची येते,
तुला येते
मला येते ना,
फुलवाती आणतो बाळा येताना आम्ही थांब राहू दे.
तवर लागेल ना, तर अर्धे ताटात एक बनवायचे थांबा मी.
मला येते. सॉरी, काय नाव? धुपा धुपा. इथं काढले श्वास, काय म्हणते याला, पावलं लक्ष्मीचे. आणि तिकडे आता मम्मीचं वेगळंच चालू आहे अँटिक पीस.
बरं आहे, अँटिक पीसच आवडतो मला. स्टायलिश रांगोळी आहे माझ्याकडे, तुला माहिती आहे?
गणपती बाप्पा आणायला जायचं म्हणून एवढी घाई चालू आहे,
म्हणून एवढी सिंपल रांगोळी करते मी आता.
नाही तर आम्ही आज गणपती बाप्पाची ड्राईव्ह काढणार होतो.
तुला येते का? काढ ना मग.
पण आता वेळ नाही राहिला ना, मला 1-2 तास लागतील.
मग तिथून आल्यावर काढ.
तुझून आल्यावर काय फायदा बरं मम्मी?
मग त्याला काय होतं?
काय इथे काय मम्मी खरंच ते.
हे काय असं तू उरक रे पटकन.
ए पप्पा विघ्नहर्ता, तू पप्पा विघ्नहर्ता.
काय म्हणतो दादा तू? तर आलोय आता आम्ही गणपती बघायला. हा का?
ठेवला तो.
आ तो कोणता? तो ठेवला तो विकलाय वाटतं. तोच का?
तो नाही का?
छोटा आहे दादू थोले. अशी तो फेट्यावाला कितीला आहे हो?
ते एवढा मोठा न्यायचा कसा तो? तो न्यायचा कसा पण?
कोणता?
कोणता घ्यायचा गणपती? कसा घ्यायचा?
कोणता म्हणला तू?
बालगणेश घ्यायचा, घ्यायचा.
कोणता?
तिकडे होता ना मग चांगला बालगणेश त्या दुकानात गेलतो.
बाबा हा पण तिथं मस्त कमळावर बसला होता एक.
कुठं?
माग
सुरुवातीला बघितलं तिथं
हा.
ते आपल्याला हा हे घ्यायचंय बरं का.
पानं फुलं घ्यायचे अजून.
तुझा बाबर.
तिथं बघू बरं.
घ्या
फेट्यावाला आहे का दादू?
लांब.
फेट्यावाला आहे का हो साहेब? फेटावाला, फेटा नाही, छोटा पाहिजे होता आपल्याला.
काढून नाही दाखवते. पाऊस चालू आहे.
कोणता हा पाठीमागचा का?
हा बाल
चला दाखवून घेऊ. हा
निघून जाईल तो मम्मी.
निघून जाईल ते, बांधून ठेवू रे काय व्यवस्थित. घेतलाय गणपती आम्ही आता. हा जमेल ना? जमेल त्याला काय गाडीवर. हा.
ताट ताट दाखव. आणि तुला घ्यायचंय का आता?
सरक रे यश, तुम्हाला व्हिडिओ काढताय.
पप्पांचं घे. पाणी आण ना तनु तांब्या भरून.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
अरे
मंगलमूर्ती.
मोरया.
विजू राहिला, थांबा.
नाही विजत थांब.
अरे
तर आता इथे गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी चालू आहे. अनुष्का गणपती बाप्पांचं स्वागत करत आहे आणि आमच्याकडून खूप मोठी चूक झाली की गणपती बाप्पांची पाठ दरवाज्यात झाली आणि तोंड दुसऱ्या साईडला झालं. खरं तर तोंड दरवाजाच्या बाजूने पाहिजे होतं. गणपती बाप्पा आत यायच्या वेळेस तोंड दरवाजाच्या बाजूने पाहिजे होतं आणि पाठ अनुष्काच्या पप्पांकडं पाहिजे होती, पण ते त्यावेळेस काही लक्षातच आलं नाही आणि आम्ही असंच स्वागत केलं गणपती बाप्पांचं. आणि नंतर मग गणपती बाप्पा बसवल्याच्या नंतर आमच्या लक्षात आलं की गणपती बाप्पांची पाठीच्या बाजूनेच आम्ही गणपती बाप्पांना आत घेतलं. पण आता झाली ही चूक, त्यामुळे काही करता येणार नाही आणि खूप जास्त उशिराने लक्षात आल्यामुळे तेव्हा पण काहीच करता नाही आलं. त्यामुळे आम्ही असंच गणपती बाप्पांचं स्वागत केलं. आता फक्त वर उचलायचंय ना.
गणपती बाप्पा
मोरया.
थांबा ना.
मंगलमूर्ती घेऊ.
गणपती बाप्पा
अरे मला तर व्हिडिओ काढू
गणपती बाप्पा.
मोरया.
दिला नाही.
जाऊ दे का.
गणपती बाप्पा मोरया.
काय काढू आता? पप्पा इकडे वाले.
आणले गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया मंगलमूर्ती मोरया.
उभं राह ना, उभं राह ना,
गणपती बाप्पा
उभं राह ना.
मोरया.
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
एक दोन गणपती बाप्पा सिंगम.
सिंग.
खाली घ्या खाली.
ते गंधाचं ताट कुठे घे बा इकडं.
तर बाप्पा आज विराजमान झालेले आहे आता.
बाप्पा झाले विराजमान, आता प्राण प्रतिष्ठा करायची बाप्पांची.
तर प्राण प्रतिष्ठा चालू आहे इकडं आता.
ती अगरबत्त्या कोण लावल्या रे?
एक पोरग हुशार हुशार बच्चू.
चार आहे मम्मी, कुठं तीन आहे?
दे ना अजून एक लावून ती.
हा ना.
पाच घेतल्या आता.
घरात स्वागत आहे
गणपती बाप्पा आपल्या घरात तुमचे खूप खूप स्वागत.
स्वागत आहे.
आहे.
ही हा पण क्यूटच आहे.
आले की होते मस्त गोलू मोलू आहे.
मम्मी सारखा.
मम्मीने एक असा मांड्या बारीक होत्या त्या गणपतीच्या, म्हणली नाही नाही मला गुटगुटीतच घ्यायचं माझ्यासारखं. म्हणले घे बाई, पाणी सांडल बरं का गुटगुटीत.
मग बरोबर आहे ना, गुटगुटीत गणपती पाहिजे.
आमच्या बाप्पाने गणपती आणला.
म्हणजे अजून गुटगुटीत होईल. आपण देऊ ना मोदक बिदक, मग अजून गुटगुटीत होईल.
हा केलं का मोदक पण
केल्यावर
पोरींनी? हा पोरींना तुम्हाला रवा बनवता येतो का दोघी? हे वेडे ठेवायला तिथं जागा नाही.
हा खाली राहू, चल ठेव खाली, काही नाही होत त्याला.
त्याला काय होतं खाली?
हा त्याला काही नाही होत, चल काहीच होत नाही.
थोडस हे करून केलं तर मला खोबरं किसून देव.
सरक.
तर आता मी बनवते प्रसादासाठी रवा. अजून आरती करायची आहे, गणपती बाप्पाची स्थापना झाली आहे. तर आता आरती वगैरे करू आणि मग प्रसाद करू. मग तिथून पुढे मला जेवायचं आहे. मी कालपासून उपवास धरलेला आहे, तर अजूनपर्यंत सोडला नाही. मी गणपती बाप्पा बसल्यावर उपवास सोडते. हरतालिकेचा उपवास धरला का दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा बसले का मग उपवास सोडत असते मी. तर आता बसवलाय गणपती बाप्पा, आता प्रसाद करते, आरती करते, मग उपवास सोडायला बसते.
आता झालेला आहे प्रसाद रेडी. तूप टाकतो रे थोडं त्याच्यावर.
6.
खूप भारी प्रसाद झालेला आहे. वा, बनवला कोणी? माझ्या हाताने बनवला आहे. आहे का नाही त्याने?
हा.
माझ्या हाताने बनवलाय. तर चला आता आरतीला सुरुवात करू. दादू तयारी कर आरती, चल.
हे काय होय?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके मुक्ता फळांची.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे सर्वे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती,
जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वक्ता हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे शुभवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण वनमाळी नमस्ते. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आरती घ्या.
आरती घ्या. हा.
दीदी, दादा.
याला स्क्रू बसून घ्या बरं का थोड्या वेळाने.
दादा.
जरा दिली का आरती?
मला आता वडे आणले.
धर, तो प्रसाद घ्या. चला, नंबर लावा प्रसादाला. एक एक.
पहिले गणपती बाप्पाला द्या.
गणपती बाप्पाला तर देणारच आहे.
पण हे घे रे सगळे. छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
नाही.
त्याच्यावर नको ठेवू. चला वडे.
घ्या प्रसाद घ्या, चला.
आता इकडे चालू आहे पंचामृत द्यायचं काम. पंचामृत डायरेक्ट सरळ घाटी मीठ आलाय. वा, पाय दात बीत लागन दाताला.
धर, धर, तुला घ्यायचंय?
घे घे घे.
घे ना, नको.